हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त आहात ना? मी पूनम तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. फुलं किती मस्त उमललेली आहेत ना? ह्या फुलांना पाहून असाच एक विचार डोक्यात आला, मनात आला. म्हटलं तुमच्याबरोबर पण ते शब्द शेअर करावेत. क्षणाला क्षण, दिवसाला दिवस जोडत पुढे आयुष्य सरकत असते. क्षणाला क्षण, दिवसाला दिवस जोडत पुढे आयुष्य सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट म्हणतात. म्हणूनच कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेली नाही. या हिरव्यागार पानांप्रमाणे माझं आयुष्य, तुमचं आयुष्य, ह्या व्हिडिओ ऐकणाऱ्यांचं आयुष्य हिरवगार बहरून जावं असं वाटतं. चला, आता मनातले शब्द तर बोलून झालेत, आपला डेली रुटीन पण सुरू केला पाहिजे. हे केल्याशिवाय काही गत्यंतर नाही. मग अशा प्रकारे आमचं काम सुरू झालेलं. बहुतेक आज ड्युटीला कोणी गेलेलं, शेतात कोणी गेलेलं, बाळ गाढ झोपेत होतं, त्यामुळं म्हटलं आपली कामं उरकून घ्यावी. पटपट पटपट कामाला सुरुवात केली आणि संपवायला सुरुवात केली. ती झोपलेली असताना काम केल्यानंतर, ती उठल्यानंतर आपला वेळ आपल्याला भेटतो, म्हणून ती झोपलेली असतानाच काम करून घेत होते. आज मनात वेगळा आनंदही होता, उत्साहही होता आणि एनर्जी नसल्यासारखं पण झालेलं. तसं म्हटलं तर आज मी खूप दिवसांनी, म्हणजे एक दोन वर्षांनी तरी आज सुरुवात केलेली, ती म्हणजे वैभवलक्ष्मीच्या उपवासाला. चिमणी कशी झोपलेली आहे बघा, शांत. खरंच वैभवलक्ष्मीच्या उपवासाच्या किव किंवा त्या व्रताचा मला अनुभव खूप वेळ आलेला आहे आणि त्याची प्रचितीही झालेली आहे. खरंच कोणाच्या काही इच्छा असतील किंवा काही संकटे असतील तर खरंच vaibhav laxmi vrat करावं, त्याचं फळ नक्कीच भेटतं. अशा प्रकारे माझं काम आवरून झालेलं. ती झोपलेली म्हणून म्हटलं तेवढ्या वेळात पूजा पण मांडून घ्यावी, कारण पूजा मांडताना मग ती काही करू देत नाही. तिला प्रत्येक गोष्ट हातात लागते किंवा ती गोष्ट ओढत असते, म्हणून पटपट पटपट आवरलं. तेवढं झालं, त्यानंतर लागलो स्वयंपाकाला. मी आज केलेलं वांग्याचं भरीत. त्यासाठी मोठे दोन तीन कांदे बारीक चिरून घेतलेले, थोडा लसूण ठेचून घेतलेला, कोथिंबीर, मीठ, लाल तिखट, आणि दोन छोटे पळी तेल, म्हणजे छोटे आपल्या मुख्य जिन्नस तर सांगायचंच राहिला, म्हणाला अजून तो सांगितलेला नाही. तर भाजून घेतलेले वांगे, भरताची मोठी दोन वांगे तेल लावून वरून भाजून घेतलेली आणि नंतर त्यांना साल काढून मस्त बारीक स्मॅश करून घेतलेलं. नंतर तेलात कांदा लालसर होईपर्यंत मस्तपैकी भाजून घेतला, कारण कांदा भाजून घेतला तर जेवणालाही किंवा आपल्या पदार्थालाही टेस्ट चांगली येते. आणि तर जो असा कच्चाच ठेवला, बऱ्यापैकी नाही भाजला तर त्याची टेस्टही वेगळी लागते आणि तो असा कचकच लागल्यागत कांदा लागतो, ते खायला छानही वाटत नाही. मग कांदा मस्तपैकी फ्राय करून घेतला लाल होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकला आपला नेक्स्ट जिन्नस म्हणजे किंवा आपली नेक्स्ट वस्तू लसूण. तो लसूण थोडासा ठेचून घेतलेला, एक सात ते आठ पाकळ्या लसूण असेल तो ठेचून घेतलेला, तोही त्यामध्ये चांगल्या प्रकारे भाजून मिक्स करून घेतला आणि दोन्ही एकत्र होईपर्यंत तेलात परतवून घेतलं. त्यानंतर नंतर त्यामध्ये टाकलं भाजून घेतलेलं मोठं भरताचं वांगं जे स्मॅश करून घेतलेलं आणि थोडं जे मोठं होतं ते तेलामध्ये मऊ झाल्यानंतर बऱ्यापैकी स्मॅश होतं, म्हणून म्हटलं मग त्याच्यात राहिलेलं स्मॅश करून घ्यावं आणि ते अशा प्रकारे स्मॅश करून घेतलं. जर वांग्याचे मोठे मोठे तुकडे असतील तर ते तेलात परत परतल्यानंतर थोडे सॉफ्ट होतात, त्यामुळे ते अशा प्रकारे स्मॅश करण्यासाठी खूप त्याची हेल्प होते. मग जर मोठे मोठे राहिले असतील तर अशा प्रकारे तुम्ही स्मॅश करू शकता. अशा प्रकारे आपला लसूण, कांदा आणि वांगं तर बऱ्यापैकी वाफवून निघालेलं होतं. त्यानंतर त्यात टाकलं चवीनुसार मीठ. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि छान प्रकारे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यात टाकली आपलं लाल तिखट. चवीनुसार मीठ, लाल तिखट, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही लाल तिखट तुमच्या इच्छेप्रमाणे किंवा तुमच्या टेस्टप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर ते मस्तपैकी मिक्स करून घेतलं, परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकली माझी आवडती हिरवीगार कोथिंबीर, त्यामुळे खूप मस्त फ्लेवर किंवा टेस्ट येते. मला कोथिंबीर खूप आवडते. ते टाकल्यानंतर मग आपली डिश कंप्लीट. आणि नंतर हे बघा आमचं असं वैभवलक्ष्मीचं पूजन. मला लाल फुलं तर अवेलेबल झाली नाहीत, माझ्याकडे पांढरी गुलाबाची फुलं होती तीच घातलेली. अशी मी साधी सिंपल पूजा मांडलेली, पण मी उपवास तर मनापासून केलेला. हे सगळं मिक्स केल्यानंतर एक दोन चार मिनिटे प्ले भरतावरती प्लेट ठेवली आणि ते वाफवून घेतलं आणि अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत तयार होतं. भरताची टेस्टही मस्त लागत होती आणि सुगंधही मस्त येत होता. मी पहिल्यांदाच रेसिपी करताना हा व्हिडिओ केलेला आहे. थोडाफार चुकला असेल, थोडाफार गंडला असेल, परंतु रेसिपी तर परफेक्ट झालेली. नंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि नंतर जेवण केलं.
तुम्हाला जर काय आर्थिक प्रॉब्लेम असेल किंवा तुमचं कोणतं काम कामात अडथळा येत असेल तर वैभवलक्ष्मीचं व्रत जरूर करा. तुमचे सर्व मार्ग सुटतील किंवा तुमचे सर्व प्रश्न सुटतील आणि तुमचं जीवन सुरळीत होईल. कारण मला खूप विश्वास आहे या वैभवलक्ष्मी व्रतावरती. व्हिडिओ आवडला असेल तर तर please like, share and subscribe करा.
Please.
Thank you.